या अध्यायात कोंडलीकरांनी विश्वास व्यक्त केला होता की पितांबराच्या योगाने महाराज येतील, वासरासाठी गाय जैसी तसे कोंडलीला येतील. आणि खरंच महाराज नंतर तीनदा कोंडलीला पितांबर महाराजांना भेटायला गेलेले आहेत. तेव्हा पण त्यांनी काही काही लीला केलेल्या आहेत तिथे. आज कोंडलीत पितांबर महाराजांची समाधी आहे आणि तिथे त्यांचं जे संस्थान स्थापन केलेलं आहे त्या संस्थानाचं नावच मुळी श्री पितांबर महाराज सद्गुरू Shri Gajanan Maharaj संस्थान कोंडोली असं आहे. दोघांच्याही नावाचा उल्लेख आहे त्यात. आणि महाराज कोंडोलीला गेले तेव्हा आपल्या सद्गुरूंचे सद्गुरू आलेले आहेत अशा भावनेने कोंडोलीकरांनी महाराजांचा सन्मान केलेला आहे. पितांबर महाराजांची समाधी आज कोंडोलीत आहे आणि त्याच्याजवळ त्यांचे जे दोन उत्तराधिकारी झाले त्यांचे पण समाधी आहे. तिन्ही समाधी अशा जवळजवळच आहेत, पण एक तिथेही चमत्कार अनुभवायला येतो. फक्त पितांबर महाराजांच्या समाधीजवळ काळे मुंगळे फिरताना दिसतात. त्या दोन्ही समाधी इतक्या जवळ आहेत पण तिकडे ती मुंगळे जात नाहीत. हा अनुभव तिथे येतो. माझं जेव्हा कोंडलीला पारायण झालं तेव्हा अर्थात त्यांनी बाहेर त्यांच्या प्रांगणात ठेवलेलं होतं, समाधीच्या बाहेर आहे मोठं त्यांचा आवार, तिथे ठेवलं होतं. आणि जेव्हा पारायण झाल्यानंतर आम्ही आरतीला उभं राहिलो, खाली उतरून स्टेजवरून मी खाली उभे राहिले आणि असे महाराजांची पितांबर म्हणजे कोंडली पितांबर महाराज आणि गजानन महाराज दोघांच्या मूर्ती त्यांनी ठेवलेल्या होत्या स्टेजवर. आणि आम्ही खाली उतरून जेव्हा आरती करायला लागलो, गजानन महाराजांची आरती आधी केली आणि जेव्हा पितांबर महाराजांची आरती सुरू झाली तेव्हा अचानक त्या स्टेजच्या खालून कुठून आले माहिती नाही, काळे मुंगळ्यांची रांगच सुरू झाली. पुष्कळ काळे मुंगळे आले. जसे काळे मुंगळे येतात पण आपल्याकडे पावसाळ्यात, इकडे येतात की नाही मला माहिती नाही, अमेरिकेत आमच्या तिकडे येतात आणि पटकन ते कुठेतरी जातात निघून, नाहीसे होतात. तसं झालं, ते काळे मुंगळे फिरत राहिले. पितांबर महाराजांची आरती संपली, मुंगळे आले तसे कुठे निघून गेले कळलं नाही. हे चमत्कार या सद्गुरूंच्या या लीला. जय गजानन, जय पितांबर महाराज.